नमस्कार मित्रांनो, Pavan Tours And Travels आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे Shani Maharaj आंचं दर्शन घ्यायला शनी शिंगणापूर. तर हा नवीन मार्ग तयार झालेला आहे शनी शिंगणापूरचा जायला, अंडरग्राऊंड रस्ता केलेला आहे दर्शनासाठी. मंदिराचं नवीन रिनोव्हेशन खूप सुंदर पद्धतीने झालेलं आहे, खूपच छान वातावरण तयार झालेलं आहे. जय Shani Maharaj की जय. श्री शनेश्वर देवस्थान. इथं पाय धुवून पुढे जाण्याचा मार्ग आहे. अतिशय सुंदर असं रिनोव्हेशन केलेलं आहे नवीन. मंदिरात एंट्री केल्यानंतर इथं जे त्रिशूळ लावलेलं आहे तिथं सर्व गोष्टी आपण अर्पण करायच्या आहेत. नारळ वगैरे सर्व इथं अर्पण करायचं आहे. आणि पुढे दर्शनासाठी जायचं आहे. सर्वांनी शनी महाराजांचं दर्शन घेऊन घ्या. शनी महाराजांचे मेन दर्शन इथं आहे. तिथं जाऊन डायरेक्टली तुम्हाला तेल अर्पण करायचं असेल तर त्याचे एक्स्ट्रा पैसे 500 रुपयाचा पास आपल्याला काढावा लागतो आणि तिथं जाऊन आपण डायरेक्टली शनिदेवाला तेल अर्पण करू शकतो. आणि ज्यांचं पास नसेल त्यांना इथनंच दर्शन आहे बाहेरून आणि ह्या ठिकाणी तेल अर्पण करायचं आहे. ज्यांनी पास नसेल घेतला त्यांनी इथून वरती तेल जातं ऑटोमॅटिकली, मोटरनी वरती तेल अर्पण केलं जातं. हे मेन मंदिर. दर्शन झाल्यानंतरला येतं हे बाहेर जाण्याचा मार्ग आहे. म्हणजे ज्या साईडने आपण एंट्री करतो त्या साईडनी एक्झिट पण आहे. येण्या जाण्याचे दोन मार्ग बनवलेले आहे म्हणजे हे बघू शकता. अतिशय सुंदर असं बांधकाम चालू आहे. गार्डनिंग वगैरे केलेले आहे. नदीचा परिसर बघू शकता तुम्ही, किती छान असं केलेलं आहे. काम अजून पण चालूच आहे.
हा येण्यासाठी मार्ग केलेला आहे, त्याच्या साईडला जाण्यासाठी मार्ग केलेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा अँड सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.